श्रीराम. परमचैतन्य काणेमहाराज बेळगाव यांची प्रवचनं गुरुदरबार सेवा मंडळाने प्रसिद्ध केली आहेत. त्या प्रवचनांचे लेखक श्रीयुत वसंतराव गोखले. दिनांक बावीस जुलै एकोणीसशे सदुसष्ट. शुक परीक्षा. आज व्यासांच्या पुत्राचा विचार करू. त्यांना एक पुत्र झाला, त्याचं नाव शुक. कोणत्या व्यासांचं लग्न झालं त्याच्याशी आपल्याला कर्तव्य नाही, कारण चौदांपैकी नेमके कोणते व्यास याचं वर्णन शास्त्रात नाही. शुक म्हणजे पोपट. हा शुक जन्मतःच मोठा ज्ञानी होता, अत्यंत तेजस्वी होता. पिप्पल वृक्षावर दोन पक्षी बसले होते असं वर्णन आहे. त्यातलाच एक पक्षी म्हणजे हा शुक. जीव आणि शिव हे ते दोन पक्षी आणि देह हा वृक्ष. या शुकाची चोच कशी आहे तर ओंकार स्वरूप आहे. या शुकाला कवीठ आवडतं. असा हा जीव म्हणजेच शुक. व्यासांनी विचार केला की असा ज्ञानी तेजस्वी, ज्याची कुंडलिनी जागृत आहे असा पुत्र वाया जाता कामा नये, याला गुरुगृही पाठवला पाहिजे. म्हणून त्यांनी त्याला मिथिलेला जनकराजाकडे पाठवायचं ठरवलं. व्यास पुढे चालले तर वाटेत त्यांना एक सरोवर लागलं. तिथे काही स्त्रिया जलक्रीडा करत होत्या. पूर्वीच्या काळी तशी पद्धत होती. व्यासांना पाहताच त्या लज्जित झाल्या आणि परत पाण्यात गेल्या, कारण त्यांचे कपडे सरोवराकाठी होते. व्यास पुढे गेले. मनात मात्र त्यांना आश्चर्य वाटलं. ते मागे बघू लागले तर स्त्रिया पुन्हा जलक्रीडा करू लागल्या. तिकडून शुक येत होते, तरीही त्या स्त्रिया तशाच क्रीडा करत राहिल्या. त्यांना लज्जा उत्पन्नच झाली नाही, कारण शुकदेव बहिर्दृष्टी बंद करून अंतर्प्रकाशात चालले होते. व्यासांना आनंद झाला की पुत्र फार तयारीचा आहे. पुढे शुक जनकराजाकडे मिथिलेला आले. राजवाड्याला सतरा देवड्या होत्या आणि प्रत्येकावर पहारेकरी होते. पहारेकऱ्याला शुकांनी निरोप सांगितला की आत जाऊन राजाला म्हणावं शुकाचार्य आले आहेत. त्यानं दरबारात जाऊन निरोप सांगितला, पण राजाने तिकडे लक्षच दिलं नाही. शुकांना थोडासा अहंकार निर्माण झाला होता. दुपार झाली, संध्याकाळ झाली, रात्र झाली, पण शुक तिथेच उभे होते. दिवस संपला, दुसरा दिवस उजाडला, तेव्हा शुकांनी पुन्हा निरोप पाठवला की व्यासपुत्र शुक आले आहेत असं सांग. परत तोच प्रकार. तिसरा दिवस उजाडला, तेव्हा नुसतं शुक आलेत असा निरोप पाठवला, तरीही राजाने लक्ष दिलं नाही.
असे सात दिवस गेले. याचा अर्थ असा की शुकाच्या सप्तभूमिका राजाने तयार करून घेतल्या. शुकांनी शेवटी विचार केला की मुनिवर्य व्यासांचं आपल्याला इकडे पाठवण्यात काही चुकलं तर नाही ना, का आपल्यातच काही वैगुण्य आहे? मग त्यांना उमगलं की आपण निरोप काय पाठवला, आचार्य कोण, व्यासपुत्र कोण आणि शुक तरी कोण? हा बाहेरचा देह म्हणजे शुक का आतलं चैतन्य म्हणजे शुक झालं? त्याने पुन्हा निरोप पाठवला की या देहाला शुक असं म्हणतात आणि आतलं चैतन्य परमेश्वर स्वरूप असून ते सर्वांतरी आणि एकच आहे. त्यावर राजाने त्यांना आत बोलावलं, पण दरबारात त्यांना कोणीच उत्थापन दिलं नाही. उलट राजाने प्रधानाला सांगितलं की याचं क्षौर करा, चांगलं तेल चोपडा आणि डोक्यावर हंडा ठेवून त्यात पाणी भरून याला गावात देवीचं दर्शन करवून आणा. पुढे बायकांचा तांडा आणि वाजंत्री असू द्या, हंड्यातल्या पाण्याचा एक थेंब जरी खाली सांडला तरी याचा शिरच्छेद करा आणि त्याप्रमाणे मारेकरीही बरोबर ठेवला. त्याप्रमाणे मिरवणूक निघाली आणि शुकांनी पाण्याचा थेंबही न सांडता ते परत दरबारात आले. म्हणजे जीवाची भीती राजाने प्रथम निर्माण केली आणि त्याचं ऐक्य त्या हंड्याशी तद्रूप केलं. हेच शुकांचं लग्न म्हणजे परमेश्वराशी ऐक्यता निर्माण झाली असे हे शुक होते. दुसरी गोष्ट अशी आहे, शंकर पार्वती रघुकुलाची चर्चा करत होते. दशरथाला संतती नव्हती म्हणून शृंग ऋषींना शांतीशी लग्न करायला लावून पुत्रकामेष्टी यज्ञ करवला. दशेंद्रियात वास्तव्य केलेला हा जीव म्हणजे दशरथ. अग्निदेव प्रसन्न होऊन त्याने तीन पिंड दिले. त्यातला एक पिंड घारीने उचलला. केसरी वानराची स्त्री अंजनी ही सूर्याकडे पाहत त्याची उपासना करत होती की तुझ्यासारखा तेजस्वी पुत्र मला होऊ दे. तेव्हा सूर्याने दृष्टांत देऊन सांगितलं की अंजली म्हणजे ओंजळ करून तू बैस आणि त्यात जे पडेल ते ग्रहण कर, म्हणजे तुला पुत्र होईल. तेव्हा त्या घारीने तो पिंड तिच्या अंजलीत टाकला आणि तिने ग्रहण केला. मारुती सुवर्ण लंगोटीसह जन्माला आले. तिला अतिशय आनंद झाला. मारुतीने जन्मताच सूर्यावर उड्डाण केलं. आता इथे अंजनी कोण? तर गुरु अंजनेवीण ते कळेना असे समर्थ म्हणतात. अर्थात ज्यांच्यावर गुरुकृपा म्हणजे दिव्यांजन मिळालं आहे ते. तसंच ज्यांना ओंजळीत परमेश्वर म्हणजे आत्मरूप दिसतं ते.
सुवर्ण लंगोटी म्हणजेच सुवर्णमय आत्मरूप. इकडे तीन राण्यांनी ते दोन पिंड वाटून घेतले आणि राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न झाले. वसिष्ठांनी त्यांच्यावर संस्कार केले, कारण त्याशिवाय बल येत नाही. वशिष्ठ म्हणजे परब्रह्म व्यापून उरलेलं अवशिष्ट तत्व. पुढे विश्वामित्रांनी राम लक्ष्मणाची मागणी केली तेव्हा दशरथाला लोभमायेचा सर्पदंश झाला होता. पण वशिष्ठांनी सांगितलं की नाही म्हणू नकोस, त्याप्रमाणे झालं. विश्वामित्र म्हणजे विश्वच ज्याचा मित्र तो. हे बालक सूर्यकुळातलं होतं. यज्ञाचा मोडतोड होत होता, म्हणजे यज्ञ करणाऱ्या ज्या वासना त्यांचा मोड होत होता. मारीच म्हणजे माया, शूर्पणखा म्हणजे जिची सुपासारखी नखं आहेत अशी ती कामना, असुर म्हणजे षड्रिपू, या सगळ्यांचा रामाने मोड केला. अशा रामाला मारुती शरण गेले आणि दास होऊन राहिले, कारण आईनं सांगितलेलं होतं की जो तुझी सुवर्ण लंगोटी ओळखेल त्याचा दास हो. अशा मारुतीची आरती आपण नेहमी म्हणतो. सत्राणे उड्डाणे हुंकार वदनी, करिडळमळ भूमंडळ सिंधू जळ गगनी, कडाडिले ब्रह्मांड धाके त्रिभुवनी, सुरवर नर निशाचर त्या झाल्या पळणी, दुमदुमली पाताळे उठिला प्रतिशब्द, थरथरला धरणी धर्मानीला खेद, कडकडिले पर्वत उड्गण उच्छेद, रामी रामदासा शक्तीचा बोध. इथे सत्राणे म्हणजे सतरावी कला, ती ब्रह्मरंध्रापाशी आहे. मारुती रूपी कुंडलिनी शक्ती एकदम जी उठली म्हणजे जन्मली, ती उड्डाणे म्हणजे उड्डाण करून थेट ब्रह्मरंध्रापाशी गेली. तिथे अमृत सरोवर आहे. हुंकारवदनी म्हणजे तोंडाने तिचा सतत ओंकाराचा जप चालू आहे. एखादी इमारत पडायची असली म्हणजे प्रथम हलू लागते, त्याप्रमाणे इथे भूमंडळ म्हणजे देह तो डळमळू लागतो, कारण देहभावच पडून जाणार असतो. सिंधू जळ गगनी म्हणजे क्षार समुद्राची वाफ होऊन जाते, कारण आता देहभावच नाही तर वासनेच्या क्षार समुद्राची काय जरुरी. तसंच एकदम उड्डाण केलं म्हणून जोराचा आवाज झाला आणि स्थूल, सूक्ष्म आणि कारण अशी त्रिभुवन घाबरून गेली. देवाची स्तुती करणारे, गायन करणारे गंधर्व आणि यक्ष आणि निशाचर म्हणजे चांदण्या, जीवाने केलेल्या पुण्याच्या सर्व चांदण्या पळून गेल्या, कारण पाप आणि पुण्य या पलीकडची ती अवस्था आहे.
कमरेखालच्या भागाचं पाताल असं वर्णन आहे. तिथे सप्तपाताल आहे. तिथे अंधार असतो, कारण सूर्यप्रकाश नाही म्हणजे ज्ञान नाही. पण ओंकाराचा जप रोमारोमात चालू झाल्याने त्याचा ध्वनी तिथेही उमटला आणि पाताल दुमदुमत गेला. धरणीधर म्हणजे शेष. याने पृथ्वी आपल्या डोक्यावर घेतलीये आणि तो तोल सांभाळून पृथ्वीचा तोल सांभाळतो. आता देहात पाहिलं तर कमरेखाली सर्पाकृती कुंडलिनी अंतरातल्या उष्णतेने भयभीत झाली. इथेच शरीराचा तोल सांभाळला जातो. अशा रीतीने ही मारुतीची आरती म्हणजे शक्तीचं वर्णन आहे. या शक्तीचा बोध शोध रामदासांना लागला, म्हणून त्यांनी गावोगाव मारुतीची म्हणजे वानरांची नव्हे तर शक्तीची देवालय स्थापन करून ही शक्ती तुम्ही मिळवा असं सांगितलं. तेव्हा हा ओंकाराचा जप सतत चालू राहिला पाहिजे. पण ओंकार घेता येत नाही म्हणून रामनाम घ्यायचं. ओम म्हणजेच राम असा अर्थ आहे. अशी ही गुंतागुंत आहे. रामदास म्हणतात, गुंतले सूत उगवावं, म्हणजे हळुवारपणे धागा शोधून हळूहळू गुंता सोडवावा, म्हणजे बंडल वाया जात नाही, म्हणजेच हा नरदेह फुकट जात नाही असं आम्हाला वाटतं. सगळ्यांनी नामच घ्यावं, त्यांनीच सर्व होणार आहे. भक्तियोग, हटयोग असे वेगवेगळे योग आहेत. पातंजल योगशास्त्रात हटयोगाला महत्व आहे. संत मात्र सांगतात नामयोग चालू ठेवा. आपला आवाज आपल्याला ऐकू आला पाहिजे, तोच खरा जप होय. मारुतीने उड्डाण केलं तेव्हा इतर वायू हलू लागले, कारण कुंडलिनी जागृत झाल्यावर शरीरातले इतर दहा वायू स्फुरण पाहू लागले आणि जीव घाबरला. तेव्हा मुख्य वायू प्राण यांनी सांगितलं की तो माझा पुत्र हनुमंत आहे. हनु म्हणजे जवळचा, मंत म्हणजे श्रीमंत, श्रेष्ठ असा अर्थ आहे. अर्थात आत्म्याजवळ असलेला श्रेष्ठ म्हणजे तो जीव, इतका खोल अर्थ आहे. आम्हाला जे वाटतं ते तुम्हाला सांगितलं. तुमच्या पुढे ताट वाढून ठेवलंय, ते आपल्या हाताने खा, म्हणजेच स्वतः कष्ट करा. जेवता येत नसेल त्यांना आई भरवते. तिथे गुरुमाऊली ज्ञानाचे चार घास भरवील, ते पचवा आणि कृतार्थ व्हा. पिंडी ते ब्रह्मांडी असं सूत्र आहे. याचा विचार करता मोठं भिंतीवरच्या घड्याळाचं उदाहरण घेऊ. सगळ्यात मोठं घड्याळ बिग बेन म्हणतात ते लंडनमध्ये आहे. आता घड्याळ लहान होत होत अगदी अंगठीच्या खड्यात मावतील अशी झाली.
आपण मनगटावरच्या घड्याळाचा विचार करू. मनगट म्हणजे मनाचा एक भाग, जो मोठ्या घड्याळाचं कार्य अथवा रचना तीच मनगटी घड्याळाची. म्हणजेच मनाला एका विभागात नेऊन विचार केला की स्थूलाचंच रूप सूक्ष्म कसं ते कळतं. तसंच सूक्ष्माचं स्थूल सिंहावलोकन केलं पाहिजे. सिंह जसा पुढे जाताना मागेच बघत असतो, कुठून आला, कुठे जायचं वगैरे, तसंच तो उपाशी असला तरी गवत नाही खात. हंस नेहमी मोत्यांचा चारा खाणार. मंगला गौर याचा अर्थ बघा. मंगला म्हणजे मंगल. या शरीरात मंगल काय आहे तर आत्मस्वरूप मंगल आहे. गौरी म्हणजे गोरे, सुवर्णरूप आहे. दुसरा अर्थ गौरी म्हणजे माया. ती सुवासिनी मायेला म्हणते, या अमंगल संसारातून मला मंगलाकडे ने, असा मंगळागौरीचा अर्थ आहे. हे व्रत आहे. हे जर घेतलं तरच याचं उद्यापन करायचं. हल्ली ते घेतच नाहीत, केवळ लौकिक अर्थाने चालू असतं इतकंच. शरीर प्रारब्धाधीन आहे तर मन ईश्वराधीन आहे. ते ईश्वराने स्वतंत्र ठेवलंय. तेव्हा या व्रतात त्या स्त्रीला सांगितलंय की तू जसं शरीर त्याला दिलंयस तसं मनही देऊन टाक, असा अर्थ कळला पाहिजे. मग मन नेहमी त्या गतीने विचार करतं. आपण जे कार्य करतो, मंत्र म्हणतो, त्याचा पूर्ण अर्थ ठाऊक असला पाहिजे. म्हणजे मनाला हरणाप्रमाणे मुक्त संचार करता येतो आणि तिथे समाधान मिळतं. मंत्राचं सामर्थ्य फार असतं. त्याचा अर्थ समजून व्यवस्थितपणे मंत्र म्हटला की त्याची प्रचिती येते. अर्थात हे सोपं काम नाही. आम्ही पंढरपूरला गेलो आणि उत्पातांना रुद्राभिषेक करायला सांगितला, पण ते म्हणाले इथे तशी पद्धतही नाही आणि शिवाय विठोबाची कला आम्ही काढून घेतलीय. बघा, विचार करा, देवाची कला काढणं म्हणजे काय सोपं काम आहे? मी म्हटलं, तुम्ही देवाची कला काढलीत, ठीक केलं. गणपती म्हणून तुम्ही सुपारीची स्थापना करता तर ती तेवढी नाचवून दाखवा बरं, कारण तुम्ही चैतन्य काढू शकता आणि घालूही शकता. तेव्हा गप्प बसले. चिदंबर दीक्षितांच्या वेळी एक गृहस्थ होता. त्याने व्यंकटेशाला पूजेवेळी असं सांगितलं की मला बारा हजार रुपये दे, नाहीतर तुझी कला काढून टाकीन, कारण तू माझे बारा हजार रुपये देणं लागतोस. भक्ताची परीक्षा पाहण्यासाठी देवालाही काही उपाय योजावे लागतात. त्याप्रमाणे व्यंकटेशाने दृष्टांत दिला. अरे बाबा, मी कुठले देणार, तू चिदंबर दीक्षितांकडे जा, ते तुला देतील. त्याप्रमाणे हे गृहस्थ दीक्षित महाराजांकडे आले आणि त्यांनी सर्व हकीकत सांगितली. तेव्हा चिदंबर दीक्षित म्हणाले, तू असं कर, माझ्याकडे काही पैसे नाहीत, तेव्हा इथेच बसून तू देवाची कला काढून टाक.
तेव्हा तो म्हणाला, मला मूर्ती समोर पाहिजे. त्यावर दीक्षित म्हणाले, अरे परमेश्वर तर सर्वत्र आहे, मग मूर्तीच कशाला पुढे पाहिजे? झालं, त्याने तिथेच बसून देवाची कला काढायला सुरुवात केली तर त्याचेच प्राण आवळले जायला लागले आणि तो घाबरून गेला आणि महाराजांची त्याने क्षमा मागितली. पुढे महाराजांनी त्याला बारा हजार रुपये दिले आणि सांगितलं की यापुढे तुझा कोणताही मंत्र सिद्ध होणार नाही. पुण्यात असताना अनाथ विद्यार्थी गृहात राहणारे एक गृहस्थ माझ्याकडे आले. त्यांची दृष्टी गेली होती. त्यांना मी विचारलं की दृष्टी कशामुळे गेली, काही रोग वगैरे झाला काय? त्यावर ते म्हणाले, नाही, अनुष्ठानामुळे माझी दृष्टी गेली. कसलं अनुष्ठान केलं असं मी विचारलं तेव्हा ते म्हणाले की नाशिकला भद्रकालीच्या देवालयात भगवतीचं दर्शन व्हावं म्हणून सप्तशतीच्या हजार आवृत्त्या म्हटल्या. मग जेव्हा शेवटची आवृत्ती राहिली त्यावेळी आदल्या दिवशी देवीनी दृष्टांत देऊन सांगितलं की उद्या दुपारी बारा वाजता सावध राहा. त्याप्रमाणे दुसरा दिवस उजाडला. बारा वाजता एक सौंदर्यवान कुमारी त्यांच्या पुढे उभी राहिली, पण यांची मती फिरली आणि ते त्या कुमारिकेला मिठी मारायला लागले. त्यावर देवीने लगेच शाप दिला की ज्या दृष्टीने तू माझ्याकडे पाहिलंस ती आता जाईल. तेव्हापासून तो आंधळा झाला. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. प्रथम सूचना देऊनही माणसाचा अधपात कसा होईल याचं उदाहरण आहे. मी म्हणालो, बाबा रे, यावर मी काय उपाय सांगणार? तुला देवीने शाप दिला आहे तेव्हा तिचीच प्रार्थना कर, ते रूप आठव म्हणजे उशाप मिळेल. पण तो म्हणाला, मला ते रूपही आठवत नाही. त्यावर करंट आहेस असं मी म्हणालो. ते गृहस्थ चार पाच महिन्यांपूर्वी वारले. तात्पर्य, मंत्रांमध्ये इतकी शक्ती आहे की परमेश्वराचं सगुण दर्शन होऊ शकतं. प्राणप्रतिष्ठा करताना प्रथम त्या मातीवर अथवा दगडावर गर्भाधानाचे विधी करून नंतर त्यात चैतन्याचा मंत्र म्हणून प्राण घालायचे असा विधी आहे. पण याचा विचार कोणी करत नाही. आपण लेणी वगैरे पाहायला गेलो म्हणजे तिथे अनेक देवतांच्या मूर्ती पाहतो आणि तोंडाने किती सुंदर आहेत वगैरे म्हणतो. पण बाहेर येताच एखाद्या कोनाड्यात ठेवलेला ओबडधोबड दगड की ज्याला शेंदूर फासलेला आहे त्याला भक्तिभावाने नमस्कार करतो, कारण त्यात भाव आहे. विश्वास हा असाच फक्त परमेश्वरावर ठेवायचा असतो, इतरांवर नुसता दाखवायचा पण ठेवायचा नाही, कारण त्या परमेश्वराकडूनच फक्त विश्वासघात होणार नसतो, इतरांकडून विश्वासघात होण्याची शक्यता असते.
गारुड्याचा खेळ आपण नेहमी पाहतो. उपनिषदात शेवटी एक गारुड्याचा खेळ वर्णन केलाय. एक गारुडी तापलेली लोखंडाची कांब गाढवाच्या तोंडात घालून पृष्ठभागातून काढतो आणि बघणारे लोक टाळ्या वाजवून शेवटी त्या गारुड्याला पैसेही देतात. त्याचा अर्थ असा की तेवढ्या जागेतली लोक तो गारुडी भारून टाकतो म्हणून त्यांना तसं भासतं. दुरून एक शेतकरी बघत असतो, त्याला मात्र ती कांब जमिनीवर पडलेलीच दिसते. तो जेव्हा येऊन लोकांना सांगतो की अरे हे खरं नाही, विचार करा की तापलेल्या लोखंडी कांबेने निदान त्याचे हात तरी भाजतील. हे पाहिल्यावर तो गारुडी शेतकऱ्याच्या थोबाडीत मारतो आणि त्यालाही भारून टाकतो आणि नंतर त्यालाही तसंच दिसायला लागतं. जोपर्यंत शेतकरी त्या मर्यादेच्या बाहेर होता तोपर्यंत त्याच्यावर मायेचा अंमल चालू शकला नाही. म्हणजे जे खोटं आहे त्याला भुलून मनुष्य टाळ्या वाजवतो आणि पदरचे पैसे खर्च करतो. इथंही तसंच आहे. भूतलावर महागारुड्याचा खेळ चाललाय. आपण त्याला भुललो आहोत आणि निष्कारण आपले पैसे म्हणजे पुण्य खर्च करत आहोत. संस्काराने लग्न, मुंजी इत्यादी होतात. या विश्वाचे सगळेच व्यवहार रूढीप्रमाणे चालले आहेत असा तो गारुडी आहे. लग्नापूर्वी स्त्रीचा हात धरला तर अब्रह्मण्यम, तोच लग्नानंतर धरला तर ब्रह्मण्यम असा विचार आहे. मनुष्य टाळी वाजवून टाळतो अथवा टाळ कुटत बसतो, त्याचा काय उपयोग? तात्पर्य सद्गुरूंनी दिलेल्या नामाच्या अखंड अनुसंधानानेच हे सगळं कळतं आणि ब्रह्मानंदी लागली टाळी, आता देहाते कोण सांभाळी अशी अवस्था प्राप्त होते. जानकी जीवन स्मरण जय जय राम.